रामपूरवाडीचा आमचे मित्र प्रसाद काळे या ठिकाणी आहे, हात वरती करा बाबा. त्यांनी त्याची चिकाटी एवढी, तुमच्यासारखे युवा सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य आहे, ते जलजीवनच्या धनुभाऊंनी जे सांगितलं, अर्धी स्टोरी सांगितली, त्याकरता सीओनला मी फोन केला. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी ताईंनी फोन केला, कलेक्टर ऑफिसला फोन केला, जलजीवनच्या सगळ्या योजनांसाठी त्या ठिकाणी फोन केला, परंतु त्याला न्याय मिळाला नाही. वारंवार तो पालकमंत्र्यांच्या मिटिंगला गेला, पालकमंत्र्यांना विनंती केली, पालकमंत्र्यांनी देखील त्याची अर्ज केराच्या टोपली दाखवली. त्यानंतर त्यांनी कलेक्टर ऑफिसमध्ये गेला, त्या ठिकाणी वरतून उडी घेतो म्हणून तो पळाला, तेव्हा सगळे जागे झाले, बरोबर ना रे? त्याला तेव्हा आश्वासन दिलं, एवढंही करून त्याचं काम झालं नाही. शेवटी काल परवा तो विधान भवनात गेला, जो आमदार भेटेल त्याला तिथं विनंती करत होता. देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आवाज देऊन त्यांनी तिथं थांबवलं आणि त्याची व्यथा मांडली. विरोधी पक्ष नेत्यांना सांगितलं, सत्ताधारी आमदारांना सांगितलं आणि आली का आता वर्क ऑर्डर? हा, कालच त्याला त्याची वर्क ऑर्डर भेटली, त्याला काय वाजवलं.